अहो, हे विषय फोनवर बोलण्यासारखे नाही. तुम्ही बघा, किडनीचं आपण बघू काय ते. हो, येतील हो, दहा पंधरा लाख रुपये येतील, नाही म्हणता येत नाही. बघा तुम्ही ती किडनी बघा आणि आपण व्हॅल्युएशन करू नंतर, ठीक आहे? आणि सारख्या सारखं फोन लावून तर बसू नका मला, हॉस्पिटलमध्ये आहे मी. ठीक आहे, ठीक आहे, ठेवा ठेवा.
डॉक्टर साहेब, मी काय म्हणतो, एका किडनीचे किती रुपये येतात?
बोला.
मला तो जागुष्टे बोलला होता की तुमच्याशी बोलायचं.
हां हां, ज्या गोष्टीने पाठवले. एका किडनीची जर चांगली असेल किडनी, वीस एक लाख रुपये येतात.
वीस का? आणि जर माणूस बेशुद्ध असला तर दा चालतं?
बेशुद्ध करूनच काढायची असते किडनी. किडनी काढताना काय माणसाला जिवंत नाही ठेवायची. जिवंत इन the sense त्याला जागा नाही ठेवायची, बेशुद्ध करूनच काढावी लागते.
Okay okay.
आता मी ज्या गोष्टींनी पाठवले म्हणून तुम्हाला सांगतोय, तर मग हे कोणाला सांगत बसत नाही, समजलं?
हो, मी एक मिनटं द्याल मला सर? एक मिनट हां फक्त.
हां, बोला, लवकर बोला, मला पण जायचं आहे, पेशंट वाट बघताय.
हो.
हॅलो.
हां हॅलो, मी बघ ते गेल्या महिन्यात तुला एक लाख रुपये दिले होते, आहेत का तुझ्याकडे?
जरा देतो जरा, एक एक महिनाभर दे ना मला एक.
नाही नाही, अरे त्याची गरज नाही आहे, माझ्याकडे आता भरपूर पैसे आलेले आहेत. हां, तर तुला अजून लागणार आहेत का पैसे?
त्याला लागणार आहेत रे.
ते
एक लाख रुपये तरी देशील का जरा? लागणार होते.
मग आज संध्याकाळी ये ना, चहा पिऊ आणि पैसे घेऊन जा. हो, घरी ये चहाला.
चालेल चालेल, ठीक आहे. बरं झालं.
हां चालेल. डॉक्टर साहेब, मी संध्याकाळी आणतो एकाला, बेशुद्धच करून आणतो.
हां. हं. म्हणजे बेशुद्ध तुम्हीच करून आणणार?
हो.
ठीक आहे, ठीक आहे, काय ते बघा तुम्ही आणि मला कळवा.
आहे हो.
आणि संध्याकाळी सातच्या आत या.
बरं झालं पैसे भेटले उधारी, मी याला उधारी देत नाही.